बोला.
मालू विलास देवमोरे. आमची शेरडं सहा खाल्ली प्राण्यांनी. नुकसान झाली आमची 15,500 मिळालं.
बोल.
मी कुमारी गायत्री.
हां, बोला.
मी कुमारी गायत्री महादेव देवमोरे, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी एक चमकर समाजातील मुलगी असून गरीब समाजातील, गरीब घरातील मुलगी आहे. आमच्या शेतामध्ये बांधलेल्या सहा शेळ्या वन्य प्राण्यांनी हल्ला केला. याची कल्पना आम्ही तात्काळ यशवंत संघटनेच्या अधिकाऱ्यांना दिली. सचिन भानुसे, दादासो गावडे आणि सचिन भानुसे, दादासो गावडे यांना दिली. त्यांनी तात्काळ ती ती यशवंत क्रांती संघटनेच्या अधिकाऱ्यांनी याची कल्पना घेऊन आम्हाला 15,500 रुपयाची मदत गव्हर्मेंटकडून करून दिली. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानले.
हां, बोला.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आलो आहे. एक 2-3 महिन्यापूर्वी कुंभोज येथे महादेव
विलास मसुदेव.
विलास मसुदेव देवमोरे हे चर्मकार समाजातील ते आपल्या समोर आजी आहे आणि आजी आणि आजोबा हे रानात त्यांची वस्ती आहे. त्या वस्तीवरती 2-3 महिन्यापूर्वी तरसदृश्य वन्य प्राण्यांनी हल्ला करून त्यांच्या जवळजवळ 6 शेळ्या होत्या. 6च्या 6 शेळ्यांना मारून त्यांच्या कुटुंबाचं आणि त्यांचं जे उदरनिर्वाहाचं साधन होतं ते साधनच गेल्यामुळं आजी आजोबांचे परिस्थिती अतिशय गरीब असून ते चर्मकार समाजातील आहेत आणि त्यांच्या <clears throat> उत्पन्नाचं साधन नव्हतं. त्यावेळी त्यांनी आम्हाला तात्काळ यशवंत क्रांती संघटनेचे आमचे कुंभोज येथील पदाधिकारी सचिन भानुसे तसेच दानोळीचे दादासो गावडे, पिंटू गावडे यांनी मला तात्काळ या घटनेची कल्पना दिली. मी या घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि माझ्यासोबत मी वन अधिकारी तसेच पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी यांना घेऊन या जागेवरती स्थानिक वस्तीवरती त्या शेळ्यांचा पंचनामा केला आणि पंचनामा करून ते नुकसान भरपाई मिळेपर्यंत त्याचा पाठपुरावा केला. आम्ही यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्याला यश येऊन या आजी आजोबांना 15,000 पूर्ण फुलाची पाकळी असे करून 15,000 रुपये त्यांना नुकसान भरपाई मिळाली. त्याबद्दल त्यांचे आणि वन पशुसंवर्धन अधिकारी, आमचे यशवंत क्रांती संघटनेचे पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार. तसेच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे रानात वस्ती आहेत त्यांनी त्या अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची योग्य ते काळजी घ्यावी आणि कुठं रानात घरी जाताना आपले जनावरं सुरक्षित आहेत का किंवा घरात कुलपाच्या आत गेटमध्ये व्यवस्थित बांधावून आपले पुढे भविष्यात नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी ही विनंती.